स्टार महाराष्ट्र न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना रवी लांगडे यांनी आपली विधानसभा निवडणुकीची इच्छा व्यक्त केली आहे. ते म्हणाले की मी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक लढविणारच आहे. भोसरी विधानसभा मतदारसंघ उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटालाच मिळणार आहे आणि आम्ही विजन सांगत नाही, परंतु आम्ही जनतेमध्ये जाऊन लोकांची समस्या जाणून घेतो, त्यांची कामे करतो. जनतेमध्ये आमच्यावर प्रेम आहे आणि आम्ही ही निवडणूक लढवावी अशी कार्यकर्ते तसेच जनतेची इच्छा आहे आणि म्हणून आम्ही निवडणूक लढवणारच आहोत, असे रवी लांडगे यांनी स्पष्ट केलंय.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे संभाव्य उमेदवार आदरणीय रविभाऊ लांडगे यांचं दोन हजार चोवीसचं विजन काय असेल या संदर्भात आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार भाऊ, अं, माझा पहिला प्रश्न आपल्याला असेल, आज आपण भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात. भारतीय जनता पार्टीची खरी मुहूर्तमेढ आपल्या कुटुंबाने रोवलेली आहे, त्यामध्ये आपल्यावरती कुठेतरी अन्याय झालेला आहे असं भारतीय जनता पार्टीला वाटत नाही का?
भारतीय जनता पक्षाच्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांना, सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना नेहमीच जाणवतं की आमच्या कुटुंबावर खूप मोठा अन्याय झालेला आहे. कारण आमच्या कुटुंबाने जेव्हा भारतीय जनता पक्ष कुणाला माहितीच नव्हता या भागामध्ये किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, जनसंघापासून आमच्या कुटुंबाने भारतीय जनता पक्षाचं प्रामाणिक काम केलं, पक्षाची प्रामाणिक सेवा केली, पक्षाचे विचार तळागाळात पोहोचवले आणि त्याच्यानंतर जेव्हा पक्षाला चांगले दिवस आले तेव्हा आम्ही कुठल्या पदासाठी, लाभासाठी कधीच पक्षात नव्हतो. परंतु कार्यकर्त्यांची भावना होती की एवढ्या वर्षानंतर जर पक्षाची सत्ता आली महानगरपालिकेत, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, तर कुठंतरी या कुटुंबाला न्याय मिळावा. त्यामुळे आम्ही वारंवार मागणी करत होतो, पण सातत्याने पाच वर्ष आम्हाला डावलण्यात आले. ठीक आहे, डावलण्यात आले त्याच्यातही दुःख नाही, परंतु आमच्या प्रभागात सुद्धा आम्हाला स्वातंत्र्य नाही. प्रभागातले उमेदवार जेव्हा आम्ही निवडून आणतो, आम्ही तिथं आमचे सर्व कष्ट होतो, आमचे कार्यकर्ते मनापासून काम करतात, प्रभाग निवडून आणतो. भारतीय जनता पक्षाला पहिला बिनविरोध नगरसेवक मिळाला, तिथून त्यांचं शुभलाभ झाला, थोडक्यात म्हणायचं आपण महाराष्ट्रभरती चर्चा झाली, सर्व सगळीकडे वातावरण चांगलं झाले. आणि त्याच्यानंतर प्रभाग निवडून आणल्यानंतर आम्हाला प्रभागातले उमेदवार ठरवायचं पण आम्हाला स्वातंत्र्य नाही. एवढी मोठी गळचेपी आमची करण्यात आली, त्याच्यामुळे आमच्यावर नक्कीच अन्याय झालेला आहे.
आपण भोसरी विधानसभा निवडणूक नक्कीच लढवणार आहात का?
हो, नक्कीच लढवणार आहे. त्याच्यामुळे तर मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षाचा आणि बाळासाहेबांची जी शिवसेना आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेना स्थापन करताना छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य आणि सर्वसमावेशक हिंदुत्व या विचारांवर जी शिवसेना स्थापन केली, त्यामुळे मी भारतीय जनता पक्ष जरी सोडलेला असला तरी पक्षाचा विचार सोडलेला नाही, त्यामुळे मी शिवसेनेत प्रवेश केला आणि निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
शहरामध्ये सगळीकडं अशी चर्चा आहे जनतेतून, टॉप फायटिंग व्हायची असेल तर रविभाऊ लांडगे आणि महेश लांडगे यांची लढत व्हायला पाहिजे, याबद्दल आपलं काय मत आहे?
आता जनतेला काय वाटतं की लढत कुणाची असती चांगली, एखाद्या चांगल्या जनतेमध्ये राहणाऱ्या कुटुंबावर, जनतेमध्ये राहणाऱ्या एखाद्या नेत्यावर अन्याय झाला तर जनता त्याला कशा पद्धतीने प्रतिसाद देते हा सगळ्या महाराष्ट्राचा इतिहास आपल्याला माहित झाला. सगळ्या लढती पाहिल्या आपण तर कुठेतरी अन्याय झाल्यामुळं, त्या अन्यायाला वाचा पडल्यामुळं जनता कायम त्या अन्याय झालेल्या उमेदवारांच्या मागे उभे राहत असती आणि तो अन्याय आमच्यावर झालाय, त्यामुळे जनतेचा प्रतिसाद आम्हाला जास्त आहे. रवी लांडगे या नावाला नाहीये तर अन्याय झाला आणि या कुटुंबाचं जे योगदान आहे समाजामध्ये, त्यामुळे आम्हाला जास्त जनतेमधून मागणी आहे. आणि महेश लांडगे आणि रवी लांडगे लढत झाल्यानंतर दोन लांडग्यांमध्ये लढत झाल्या, स्वाभाविक आहे त्याची महाराष्ट्रभर चर्चा होणार आणि ती एक तुल्यबळ लढत होणार आहे. त्याच्यामुळं त्या लढतीचा एक एक चांगली लढत समाजाला बघायला मिळेल, त्यामुळे ती चर्चा आहे.
तसं पाहायला गेलं तर महाविकास आघाडीमधून अजित भाऊ गव्हाणे, सुलभाताई उघाळे आणि धनंजय आल्हाट यांची पण नावाची चर्चा आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
आता मी शिवसेनेत प्रवेश केलाय, सुलभाताई इच्छुक आहेत, धनंजय भाऊ इच्छुक आहेत आणि शिवसेना पक्ष श्रेष्ठींना आम्ही स्पष्ट वारंवार सांगितलेलं आहे, आमच्यातील कुणालाही उमेदवारी दिली तरी आम्ही सगळे एका उमेदवाराच्या मागे खंबीरपणे उभे राहणार आहोत. आणि महाविकास आघाडीची सुद्धा आमची बैठक झाली होती, तेव्हा पण त्या बैठकीत तेच ठरलं, जो कोणी उमेदवार असेल महाविकास आघाडीचा त्याच्या मागे सर्व उभे राहणार.
भोसरी विधानसभा हे नक्कीच शिवसेनेला सीट सुटेल का असं वाटतं का आपल्याला? काय
शंभर टक्के हा मतदारसंघ, या मतदारसंघावर शिवसेनेचाच हक्क आहे आणि शिवसेनेलाच सुटणार. कारण की आपण जर इतिहास बघितला तर भोसरी विधानसभेमध्ये शिवसेनेचा मतदार सर्वात जास्त आहे, पारंपरिक मतदार आहे आणि तो मतदार आता वाढलेला आहे. उद्धव साहेबांना जी महाराष्ट्रात सहानुभूती आहे त्यामुळे तो मतदार वाढलेला आहे. नक्कीच शिवसेना हा मतदारसंघ घेतल्याशिवाय राहणार नाही.
गेली दहा वर्षामध्ये जो विकास हा होर्डिंगवरती दाखवला जातोय असं तुम्ही म्हणताय, होर्डिंगवरती दाखवला जातोय, त्याबद्दल काय वाटतं तुम्ही सांगा थोडंसं.
आता त्यांनी जेव्हा ते अपक्ष निवडून आले आमदार, त्याच्यानंतर त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करताना व्हिजन ट्वेंटी ट्वेंटी म्हणून या भोसरी विधानसभेला एक स्वप्न दाखवलं. त्या स्वप्नामध्ये चोवीस तास लाईट, पाणी, रस्ते, प्रशस्त रस्ते, इथं गार्डन, हॉस्पिटल्स. आता तुम्ही मी मतदारसंघात फिरलोय, मतदारसंघाची अवस्था एवढी वाईट आहे की ग्रामीण भागात नसती.
चालायला नीट रस्ते नाही, कुठे पाणी नाही, कुठे वीज नाही, मग काय आहे विजन ट्वेंटी ट्वेंटी? आणि ते जे त्यांनी जी कामं आणली म्हणतात ती सगळी महानगरपालिकेची कामं आहेत. हे विधानसभेचे आमदार आहेत, महानगरपालिकेची कामं दाखवण्यात यांना रस काय ते समजत नाही. त्यामुळं हे सगळं भूलतापा आहेत आणि हे होर्डिंगवरच आहे आणि जनतेला त्यांनी जे आश्वासनं दाखवली ते पूर्ण करण्यात ते अपयशी झालेले.
यातून तुमचं दोन हजार चोवीसचं विजन काय असेल?
व्हिजन काय झालंय आता जनतेमध्ये व्हिजन हा शब्दच खराब, फसवणूक म्हणजे याला ओळखलं जातं, हा इंग्लिश शब्द आहे. मी जनतेला कधीच भूलथापा देणार नाही, खोटी आश्वासनं देणार नाही. जनतेमध्ये जाऊन जनतेचा विश्वास संपादन करून जनतेची जी मागणी असेल ती शंभर टक्के पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन, तेच माझं व्हिजन असेल.
शिवसेना पक्षप्रवेश करण्या अगोदर काही भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांशी काही आपली चर्चा, काही बोलणं झालं होतं का नाही?
जेव्हा मी स्थायी स्थायी समिती अध्यक्षपदावरून मला डावलण्यात आलं, त्याच्यानंतर मी स्थायी समिती सदस्यपदाचा राजीनामा दिला. त्याच्यानंतर मला वरिष्ठांकडून विचारण्यात आलं होतं. मी त्यांना सांगितलं की हा जो कारभार चाललेला आहे हा भारतीय जनता पक्षाच्या पूर्ण विरोधात आहे. यांनी पक्षाची बदनामी तर होतीच आहे, नंतर भविष्यात अशी परिस्थिती येईल की पक्षाचा कार्यकर्ता इथं काम करणार नाही. आणि आता सत्य तीच परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता नावाला भोसरी विधानसभेत उरलेला आहे, त्याचे विचार त्याचं अस्तित्व नाही राहिलं. हे वरिष्ठांना मी वारंवार सांगत होतो, वरिष्ठांनी त्याची दखल घेतली नाही, त्यामुळे मी माझा मार्ग निवडला.
भारतीय
परंतु भारतीय जनता पक्षाचा विचार मी कदापि सोडलेला नाही. तोच विचार मी मरस्तोवर त्याच विचारांवर कार्य करत राहणार आहे.
भोसरी विधानसभाच्या येणाऱ्या लोकसभा विधानसभेमध्ये आपण उमेदवार म्हणून संभाव्य उमेदवार आहात, त्याबद्दल आपल्याला स्टार महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं शुभेच्छा देतो.
धन्यवाद.